LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मनपा क्षेत्रातील व्यवसाय परवाने ना हरकत दाखले आता सोप्या पद्धतीने उपलब्ध. आवश्यक कागदपत्रे 11वरून फक्त 2. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या बाजार व परवाना विभागातर्फे व्यवसाय परवाना मिळवण्याची प्रक्रिया आता सुलभ करण्यात आली आहे. या अंतर्गत परवान्यासाठी लागणारी कागदपत्रे 11वरून फक्त 2 इतकी कमी करण्यात आली आहेत. महापालिका क्षेत्रात कोणताही व्यवसाय करण्यासाठी परवाना घेणे बंधनकारक आहे. मात्र यापुढे व्यवसायधारकांना ओळखपत्र, वैध भोगवटा प्रमाणपत्र व अर्जाच्या आधारे व्यवसाय परवाना ठराविक कालावधीत मिळणार आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक माननीय सत्यम गांधी यांनी सांगितले की या निर्णयामुळे व्यावसायिकांना परवाना मिळवण्यासाठी पूर्वीप्रमाणे कागदपत्रांसाठी होणारी धावपळ कमी होणार असून प्रक्रिया जलद गतीने पूर्ण होईल. अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी याला मनपा इतिहासातील क्रांतिकारक पाऊल असे संबोधले. तर उपायुक्त निखिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की या धोरणामुळे इझी ऑफ डुईंग बिझनेस साकार होणार असून परवाना घेताना होणारी फरफट थांबेल. सध्या मनपा क्षेत्रात सुमारे 4200 व्यवसाय परवानाधारक आहेत. सुलभीकरणामुळे अधिक व्यवसाय अधिकृत परवाने घेण्यासाठी पुढे येतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. मात्र घातक व अपायकारक व्यवसायासाठी मात्र पूर्वीप्रमाणेच सर्व कागदपत्रे आवश्यक राहणार आहेत. मनपा क्षेत्रातील ज्यांच्याकडे व्यवसाय परवाना नाही त्यांनी आवश्यक कागदपत्रे जोडून शाळा क्रमांक 1, स्वर्गीय मदनभाऊ पाटील व्यापारी संकुल, पहिला मजला, बाजार परवाना कार्यालय, सांगली येथे कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
सर्व सांगलीकरांना नमस्कार. येणाऱ्या गणेशोत्सवासाठी महानगरपालिका पूर्णपणे सज्ज आहेत. महानगरपालिकाच्या तर्फेने बरेच एरियाजमध्ये पॅचवर्कचं काम चालू झालेलं आहे. जवळपास 38 ठिकाणी पॅचवर्कचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 20 ठिकाणचं पॅचवर्कचं काम चालू आहे, जे पण आम्ही 2-3 दिवसात कंप्लीट करणार. त्याच्यासोबतच महानगरपालिका 53 ठिकाणी कृत्रिम कुंडचे अरेंजमेंट करणार आहे. त्याच्यासोबतच मूर्ती दान केंद्र 25 ठिकाणी आणि निर्माल्य कुंड 28 ठिकाणी असणार आहे. ह्या मिळून महानगरपालिकेच्या तर्फेने 63 ठिकाणी टोटल 252 कर्मचाऱ्यांची 2 शिफ्टमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे, जेणेकरून गणेश भक्तांना गैरसोय होऊ नये. त्याच्यासोबतच गणेश मंडळाला मंडपची परवानगी एक खिडकी योजनामधून देण्यात येत आहे. आपला महानगरपालिकेचा स्टाफ आणि पोलीस प्रशासन मिळून एकच वेळी गणेशोत्सवासाठी परवानगी वगैरे देत आहे. त्याच्यासोबतच महानगरपालिकेचे बागा विभागने जे काही वाहतुकीवर किंवा रोडवर अडथळा करणारे फांदे आहेत त्याला पण काढून टाकण्यात आलेलं आहे. जवळपास 36 रोडवर फांदे वगैरे क्लिअर करण्यात आलेले आहे. बाकी रोडवर पण फांदे वगैरेचं कापण्याचे काम वगैरे सुरू आहे. त्याच्यासोबतच विद्युत व्यवस्थामध्ये सर्व महत्त्वाचे ठिकाण सरकारी घाट सांगली, विष्णू घाट, मिरजमध्ये कृष्णा घाट किंवा गणेश तलाव हे सर्व ठिकाणी महानगरपालिकेतर्फे लाईटची अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच जवळपास 30 ते 35 CCTV camera महानगरपालिका पुढच्या काही दिवसात बसवणार. त्याच्यासोबतच कमानी व पोस्टर्सच्या बाबतीत महानगरपालिका पोलीस NOC घेऊनच कमानी व पोस्टर्सची परवानगी देणार. आणि त्याच्यानंतर वैद्यकीय पथकच्या बाबतीत जवळपास एकूण 14 वैद्यकीय पथक महानगरपालिकामध्ये पूर्णवेळी तैनात असणार आहे. त्याच्यासोबतच 5 ॲम्ब्युलन्स महानगरपालिकाने स्टँडबायवर ठेवलेलं आहे. अग्निशमन व्यवस्थामध्ये सर्व महत्त्वाचे ठिकाण, सर्व घाटांवर आणि सर्व गर्दीच्या ठिकाणी आम्ही अग्निशमनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ह्याच्यासोबतच महानगरपालिकाचे सर्व अग्निशमन केंद्र 24 तास चालू असणार आहे, ह्याची पण आम्ही खात्री करतो आहे. महानगरपालिकाच्या तर्फेने सर्व तयारी झालेली आहे आणि काही तयारी होत आहे. सर्व गणेश भक्तांना मी निवेदन करू, महानगरपालिकाचे नियम पाळून जे काही आपल्याला करायचे आहे नियमात करा आणि महानगरपालिकेला सहयोग करा आणि गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करा. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.